पोलीस असल्याची बतावणी करीत नाशिकमध्ये मद्यधुंद अवस्थेतील टोळक्याने इंद्रनगर परिसरातील प्रसिद्ध हरिओम ढाब्याच्या मालकाला मारहाण करत राडा घातला. काल रात्रीची ही घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. हातात दारूची बाटली घेऊन साध्या वेशात हॉटेलमध्ये हे सर्वजण घुसले होते. मात्र हॉटेलमध्ये दारू पिण्यास बंदी असल्याचे मालकाने सांगताच याचा त्यांना राग आला होता. याबाबत हॉटेल मालक संजय लुथरा यांनी माहिती दिली.
माझं नाव संजय कृष्णलाल लुथरा आहे. माझं हॉटेलचं नाव हरिओम ढाबा आहे. मी इथं 14-15 वर्षापासून या हॉटेल चालवतो आहे. काल रात्री असा प्रकार घडला का आमच्या इथं तीन इस्मान आले, त्यांच्या हातात बिस्लरीच्या बॉटलमध्ये दारू होती. आमचा जे सिक्युरिटीवाला आहे त्यांनी सांगितलं का आमच्या या परिसरात दारू चालत नाही, आमचा फॅमिली रेस्टॉरंट आहे, इथं दारू पिण्यास मनाई आहे. पण त्यांनी न ऐकता आम्ही जेव्हा त्यांना विरोध केला, ते म्हणे आम्हाला तुम्ही ओळखता का, आम्ही ग्रामीण पोलीसचे, LCB डिपार्टमेंटचे, तर आम्हाला काय प्रॉब्लेम नाही. मग आम्ही त्यांना विरोध केल्यानंतर त्यांनी आमच्याशी बाचाबाची करायला लागले आणि त्यांना आमचा विरोध सहन नाही झाला. मग ते मोठे मोठे अधिकाऱ्यांचे नाव घ्यायला लागले, मोठे मोठे नाव घ्यायला लागले का आम्ही IG office, वेगवेगळे डिपार्टमेंटचे नाव घेऊन आम्हाला धमकवायला लागले. आम्ही विरोध केला. माझ्या मुलांनी इंदिरानगर पोलीस स्टेशनला कॉल केलं का असं असं तीन इस्मान आलेले आहे, ते म्हणता आम्ही ग्रामीण पोलीसचे अधिकारी आहे, LCBचे, आणि ते ऐकायला मनस्थितीत नाही आहे, ते दारू पिऊन आलेले आहे. मग ताबडतोब डिपार्टमेंट आला, इंदिरानगरची गाडी आली, त्यांनाही त्यांनी शिवागाळ केली, त्यांनाही विरोध केला. मग त्यांच्या गाडीवर, त्यांच्याकडे वॅगनार गाडी होती चॉकलेटी कलरची, ते बाजूच्या अंधारात उभी केली होती त्यांनी कंदुरी हॉटेलच्या समोर. त्याच्यावर प्लेट लावली होती, त्याच्यावर पोलीस लिहिलेला होता आणि मागे एक पोलीसचा स्टिकर लागलेला होता. मग ते इंदिरानगरवाल्यांनी त्यांच्याशी बोलणं केलं आणि त्यांना गाडीमध्ये बसून ते इंदिरानगर पोलीस स्टेशनला घेऊन गेले. माझं म्हणणं एकच आहे का आज जर हे जरी ग्रामीणची असेल, कुठलेही असेल, पोलीसचा हे बरोबर आहे का बिहेवियर? आणि सामान्य माणसाला कोणाकडे जात मागायला जायची? आम्ही इथं धंदा करतो, शुद्ध शाकाहारी हॉटेल, इथं दारू प्यायला देत नाही, काही अलाउड करत नाही. आमच्याकडे फॅमिली राहतात, लेडीज येतात आणि असा प्रकार घडत असतील तर ते काय भरोश्यावर आमच्याकडे धंदा जेवण करायला येणार नाही, तर आमचे कस्टमर येणार आहे. आणि आम्ही आमच्याकडे कस्टमर नसाल तर आम्ही कुठून आमच्याकडे जे माणसं आहे कामाला त्यांना कुठून पगार भरणार आहे? आमचेही खर्च पुष्कळ राहतात.
तुम्हाला काही धमकी वगैरे दिली की त्यांनी?
हां, जीव मारण्याची धमकी दिली. म्हणे तुला माहीत पडेल आम्ही काय करू शकता, उद्या तुला समजल. पण जेव्हा इंदिरानगरवाले घेऊन गेले त्यांना, तेव्हा त्यांनी मग त्यांना तिथं तक्रार दिली आम्ही आणि मग त्याच्या पुढं आता कारवाई ते आता पोलीस डिपार्टमेंट, सिटी पोलीस ग्रामीणवाल्यांची चौकशी करतील आणि पुढची कारवाई त्यांच्या हिशोबाने होईल.
दरम्यान हॉटेल मालक या प्रकरणामुळे भयभीत झाले असून इंद्रनगर पोलीस ठाण्यात या प्रकरणी त्यांनी तक्रार दाखल केली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.